बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली मधून 2008-9ला मी BSc ॲग्रीची डिग्री घेतली आणि नोकरीच्या मागे न लागता मी शेतीला प्रेफरन्स देऊन मी चांगली माझी द्राक्षबाग 25 एकर आहे आणि दरवर्षी मला 1 कोटी 5 ते 1 कोटी 10 लाखापर्यंत उत्पन्न मिळतं आणि खर्च वजा 50 ते 60 लाख रुपये मला निव्वळ नफा मिळतो द्राक्षबागेतून. जयंत जनार्दन संकपाळ, मुक्काम पोस्ट झरेगाव, तालुका जिल्हा उस्मानाबाद. हे मी नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत हे शेततळे केलेलं आहे. याची डायमेन्शन आहे 105 metre by 50 metre by 12 metre. तर हे आम्ही समूहाने शेततळे केलेलं आहे. 20 ते 25 जणांचा हा ग्रुप आहे आमचा. आम्ही ह्याचा उपयोग द्राक्ष बागेसाठी करतो आणि हे शेततळे भरण्यासाठी आम्ही नदी नाल्याचं पाणी घेऊन आम्ही शेततळे भरतो हे जे. आणि ह्याचा उपयोग आम्ही ग्रुपने द्राक्ष बागेसाठी आम्ही केलेला आहे. जवळजवळ ह्याच्यावरती 20 हेक्टर द्राक्ष बाग आपली जोपासली जाते. आणि ह्याच्यामध्ये मी मत्स्यपालन केलेलं आहे. ह्याचं बीज मी जून महिन्यामध्ये टाकलं होतं. ते आता माझं एक तो 2 महिन्यात हार्वेस्टिंगला येतील मासे मासे हे. व अपेक्षित उत्पन्न माझं हे 3 ते 4 टनापर्यंत अपेक्षित आहे माझं उत्पन्न. ह्याचे मला 3 ते 4 लाख रुपये निव्वळ नफा मिळू शकतो मला ह्याच्यापासून. आता मार्केटिंग कुठे सांगा, हे कसं आहे आपल्याकडले जे मासे धरणे असतात ते घेऊन.
किती बी म्हणले? म्हणजे बी किती येतं?
हे 3500 बी आहे. माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे की शेतकऱ्यांनी सिंचनाबरोबर ह्या शेतामध्ये मासे वगैरे सोडून त्याचा आर्थिक उत्पन्न घेऊ शकता तुम्ही.